G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat येथील दादा पाटील महाविद्यालयामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाच्या वतीनं व सॉफ्टवेअर कंपनीच्या पुढाकाराने कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, अंमळनेर व बीड या तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या ज्या शाखा आहेत त्या शाखांमधील सर्व शिक्षकांसाठी इंटरॅक्टिव्ह पॅनल प्रशिक्षण उपक्रम राबवण्यात आला. या प्रशिक्षणामध्ये 650पेक्षा जास्त शिक्षकांनी प्रशिक्षण घेतले. विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीचे शिक्षण अतिशय स्मार्टपणे व आनंददायी शिक्षण पद्धती राबवण्यासाठी हे खास प्रशिक्षण देण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांची दूरदृष्टीमधून अशा पद्धतीचे उपक्रम संस्थेमध्ये राबवले जात आहेत, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी दिली. पाहूया काय म्हणाले प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर.
आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या अंतर्गत उत्तर विभागाच्या माध्यमातून आणि सॉफ्टवेअर कंपनीच्या वतीनं दादा पाटील महाविद्यालयामध्ये कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, अंमळनेर आणि बीड या तालुक्यांमध्ये ज्या रयतच्या शाखा आहेत त्या शाखांमध्ये कार्यरत असलेले जे सेवक आहेत, शिक्षक आहेत, त्यांच्यासाठी इंटरॅक्टिव्ह पॅनलचं जे ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंग आज आयोजित केलेलं होतं. सकाळी सुरू झालेल्या या ट्रेनिंगमध्ये आत्तापर्यंत एक 530हून अधिक शिक्षकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. साधारणपणानं 650पर्यंत शिक्षक यामध्ये ट्रेनिंग घेत आहेत. दिवसभर चाललेल्या या ट्रेनिंगमध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनलचा वापर कसा करावा, विद्यार्थ्यांना अत्यंत स्मार्टफुली आणि आनंददायी अशा पद्धतीनं अध्यापन कसं करावं त्यासाठीचं हे ट्रेनिंग आहे. खरं तर रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या दूरदृष्टीतून रयत शिक्षण संस्थेतल्या बालवाडीपासून ते PGपर्यंत प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवला जावा आणि नवतंत्रज्ञानाच्या साह्यानं अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया घडावी यासाठी फार मोठी मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. आणि त्या मोहिमेचा एक भाग म्हणूनच आज या इंटरॅक्टिव्ह पॅनलचा वापर कसा करावा, त्यावरून विद्यार्थ्यांना स्मार्टफुली कसं शिकवावं त्याचं ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. आणि खरोखर अत्यंत प्रभावी पद्धतीनं या इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या साह्यानं अध्यापन केलं जाऊ शकतं हे आज आमच्या प्रत्ययास आलेलं आहे. निश्चितपणानं उद्याच्या काळात विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा होणार आहे आणि शिक्षकांनी देखील बदलत्या काळानुसार नव्या तंत्रज्ञानाशी मैत्री केली पाहिजे आणि जी नवी पिढी आहे, जी आपल्यापेक्षाही 10 पावलं पुढं असलेली पिढी आहे, त्यांच्यापुढे जर आपल्याला टिकाव धरायचं असेल तर आपल्यालाही त्यांच्यासारखंच प्रशिक्षित व्हावं लागेल आणि म्हणून आजचा हा ट्रेनिंग प्रोग्राम अत्यंत यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. या ठिकाणी उत्तर विभागाच्या वतीनं खास ज्यांना सेवानिवृत्तीनंतर देखील एक विशेष गुणवत्ता कक्ष स्थापन केला गेलेला आहे आणि त्याची फार मोठी जबाबदारी ज्यांना दिलेली आहे असे काकासाहेब वाळुंजकर हे सकाळपासून या सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत, नियंत्रण करीत आहेत. तेही माझ्याबरोबरीनं आज या ठिकाणी आहेत. त्यांच्याबरोबरीनं सॉफ्टेक कंपनीचे 3 इंजिनियर्स या ठिकाणी आलेले आहेत आणि ऑफिसचा स्टाफ देखील आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय कर्म.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.